ओला वाटाणा वर्षभर कसा स्टोअर करायचा, Greenpeace कसं बनवायचा ते बघू. एक यासाठी मी एक डबा वाटाणा सोलून घेतलेला आहे आणि ते वाटाणा आपल्याला आता थोडासा गरम करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी दोन डबे पाणी ओतले आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये दोन चमचे साखर आणि मीठ टाकले. मीठ आणि साखर हे महत्त्वाचे आहेत, कारण त्याच्यामुळे आपल्या वाटाण्याचा कलर हिरवागार राहतो. पाणी चांगलं उकळल्यानंतर वाटाणे टाकून घ्यायचे आणि पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खाली तळाला असलेले वाटाणे पूर्णपणे वरती तरंगू लागतात. नंतर आपण गॅस बंद करून हे वाटाणे आपल्याला गार पाण्यामध्ये काढून घ्यायचे. हे पाणी आईस क्यूबचं किंवा फ्रीजमधलं असायला हवं, इतकं गार पाहिजे. त्याच्यानंतर एका थंड झाल्यानंतर हे वाटाणे नितळून घ्यायचे चाळणीत आणि एका कॉटनच्या कपड्यावरती पूर्ण कोरडे करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचे. एका एअरटाईट डब्यामध्ये आपल्याला हे वाटाणे भरून फ्रीजरमध्ये ठेवायचे आहेत. असे आपले Greenpeace तयार.